माननीय शिंदे साहेबांनी त्यांना स्पष्टपणानं सांगितलेलं आहे, आपली महाराष्ट्रामध्ये महायुती आहे. जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार असेल तिथं शिवसेनेनं भारतीय जनता पक्षाने त्यांना मदत करायची आहे. जिथं शिवसेनेचा उमेदवार असेल तिथं भारतीय जनता पक्षानं राष्ट्रवादीनं आपल्याला मदत करायची आहे. जिथं भाजपाचा उमेदवार असेल तिथं राष्ट्रवादी काँग्रेसनं आणि शिवसेनेनं त्यांना मदत करायची आहे. माननीय विजय बापू शिवतारे यांची माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याबरोबर चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये मी देखील होतो. मी मागच्या <clears throat> 2-3 दिवसापूर्वी जेव्हा शिवतारे बापू दवाखान्यामध्ये होते ॲडमिट, तेव्हा त्यांना भेटायला दवाखान्यामध्ये गेले होतो आणि त्यांच्याशी माझी दीर्घ चर्चा त्यावेळी झाली. आज परत माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झाली. माननीय शिंदे साहेबांनी त्यांना स्पष्टपणानं सांगितलेलं आहे, आपली महाराष्ट्रामध्ये महायुती आहे. जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार असेल तिथं शिवसेनेनं भारतीय जनता पक्षाने त्यांना मदत करायची आहे. जिथं शिवसेनेचा उमेदवार असेल तिथं भारतीय जनता पक्षानं राष्ट्रवादीनं आपल्याला मदत करायची आहे. जिथं भाजपाचा उमेदवार असेल तिथं राष्ट्रवादी काँग्रेसनं आणि शिवसेनेनं त्यांना मदत करायची आहे. दीर्घ चर्चा झाली. काही गैरसमज शिवतारे बापूंचे होते ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या जवळ त्यांनी स्पष्ट केले. इथून पुढं कसं काम करायचं पुणे जिल्ह्यामध्ये विशेषतः याच्या बाबतीत सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झालेली आहे. चर्चा अत्यंत सकारात्मक आहे आणि नक्की उद्या किंवा परवा याच्यामध्ये निश्चितपणे सकारात्मक तोडगा निघेल.
पण नाही नाही, पण बापूंनी आज दादांवर गंभीर टीका केलेली आहे.
विजय बापू जेव्हा बाहेर आले त्यावेळी माध्यमांशी बोलताना म्हणाले की काही झालं तरी ही सीट निवडूनच येणार. ही सीट हरलेली आहे, काही झालं तरी महायुतीची सीट जाणार.
विजय बापू शिवतारे जेव्हा बाहेर आले त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिलेली आहे. ते असं म्हणाले की Ajit Pawar आपल्या कर्माने मरतील असं मुख्यमंत्री त्यांना म्हणाले, असं त्यांचा बाईट आहे.
नाही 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 काय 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 एक मिनिट परत,
मी जरी उभा,
Ajit Pawar आपल्या Ajit Pawar आपल्या कर्माने मरतील असं मुख्यमंत्री त्यांना म्हणाले, असं शिवतारे बापूंचा बाईट आहे.
असं कोण म्हणालं? अजिबात नाही, अजिबात नाही.
म्हणजे मी उभा नाही झालो तरी Ajit Pawar.
ऐका, यांच्या प्रश्नाचं पहिलं उत्तर देऊ द्या. कोण कोणाच्या कर्मानं मरेल हा शब्द आजच्या पूर्ण एक सव्वा तासाच्या चर्चेमध्ये बिलकुल आलेला नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय असा शब्द बोललेले नाहीत, मी त्याला साक्षीदार आहे. शिवतारे बापूंचं एक म्हणणं होतं की ती जागा अडचणीमध्ये आहे, ती जागा निवडून येण्यामध्ये जेवढं सोपं वाटते तेवढं सोपं नाही. त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं सोपं नसेल तरी आपल्याला ती जागा काही झालं तरी निवडून आणायची आहे. त्यामुळं कोण कोणाच्या मरणानं मरेल वगैरे असं वाक्य मुख्यमंत्री महोदयांकडनं बिलकुल गेलेलं नाही, हे मी दाव्यानं सांगतो तुम्हाला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.